नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दीपक पोगाडे तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आमच्या यूट्यूब चॅनलवर. गणेशोत्सवानिमित्त खास कविता घेऊन येत आहोत. कविता आगमन बाप्पाचे. घराघराचा उंबरठा ओलांडून तू घरात येणार, घराघराचा उंबरठा ओलांडून तू घरात येणार, घराघरात आनंदाचे ते क्षण बाप्पा तू देणार, घराघरात आनंदाचे ते क्षण बाप्पा तू देणार. जुने कौलारू घर आता माझे नव्याने नटणार, जुने कौलारू घर आता माझे नव्याने नटणार. अंगणातली माती आता बघ सुगंधाने नहाणार, अंगणातली माती आता बघ सुगंधाने नहाणार. कडूवाद भाव कितले आज गोडधोड होणार, कडूवाद भाव कितले आज गोडधोड होणार. बाप्पा तुझ्या येण्याने आता घर घर मोहरणार, बाप्पा तुझ्या येण्याने आता घर घर मोहरणार. कानात आरती भजनाचे सूर बघ कसे ते बहरणार, कानात आरती भजनाचे सूर बघ कसे ते बहरणार. प्रसाद नाना तरीचे आता सुख गालात हसणार, प्रसाद नाना तरीचे आता सुख गालात हसणार. कुठे कुठे गेलेली पाखर आज सारी ती भेटणार, कुठे कुठे गेलेली पाखर आज सारी ती भेटणार. तुझ्या गाऱ्हाण्यात साऱ्यांचं सुख मी आज मागणार, तुझ्या गाऱ्हाण्यात साऱ्यांचं सुख मी आज मागणार. मित्रांनो, कवितेचे शब्द होते जितू म्हणजे जितेंद्र घाणेकर यांचे आणि आवाज आहे माझा डॉक्टर दीपक पोगाडे. व्हिडिओ आवडल्यास कवितेला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. नोटिफिकेशन बेलवर क्लिक करायला विसरू नका. मनापासून धन्यवाद मित्रांनो.